नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पुण्याहून एक संतापजनक बातमी आली आहे. आणि पुणे म्हटल्यावर विद्येचं माहेरघर वगैरे वगैरे आपल्या डोळ्यापुढे येते, परंतु आता पुणे तसं राहिलेलं नाही असं दिसतंय. पुणे तिथे काय पुणे वगैरे वगैरे हे जुन्या गोष्टी झाल्या. आता पुणे हे धोकादायक बन-, बनत चाललं आहे का असं वाटावं अशी परिस्थिती आहे. पुण्यात शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झाल्याची धक्कादायक बातमी आहे. म्हणजे कुठे जंगलात बलात्कार, कुठे आडोशाला कुठे बलात्कार, ती गोष्ट वेगळी. आणि इथं स्वारगेट बस डेपोमध्ये शिवशाही बसमध्ये भर सकाळी साडेपाचच्या सुमाराला बलात्कार झाल्याचं उघड आलाय. त्यामुळे खळबळ आहे. ती सव्वीस वर्षाची मुलगी पुण्यात काम करते. ती आपल्या गावाला म्हणजे फलटणला जायला निघाली होती. बसची वाट पाहत होती. एकाने तिला भुलवलं, गोड गोड बोलून भुलवलं, ताई ताई करत तिला सांगितलं की फलटणची बस इथे लागत नाही, तिकडे लागते, असं सांगून तिला तिकडे घेऊन गेला. सकाळची वेळ होती साडेपाच, त्यावेळेला आता अंधारच होता. त्याचा फायदा घेतला आणि भलत्याच बसमध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार केला. ती आता पोरीची जात ती सर्व तिला एक सर्व अनपेक्षित म्हणजे धक्कादायकच तिच्यासाठी. बलात्कारी माणूस तर तो तिथून निघून गेला, त्याचं सीसीटीव्ही फुटेज वगैरे झालेलं आहे, तर तो सापडेल. परंतु त्या पोरीची इज्जत गेली, ती आयुष्यातून उद्धत उद्ध्वस्त झाली. ती तिचा जो तिला जो मानसिक धक्का बसला असेल त्यातून तिला कोण सावरणार आहे? पोलीस म्हणतात आम्ही केस करू गुन्हेगाराला, त्याच्या हाती तेवढंच आहे. पोलिसांच्या हाती गुन्हा घडल्यानंतर गुन्ह्याचा तपास करून, परंतु गुन्हा घडणारच नाही असं वातावरण पोलीस का निर्माण करू शकत नाहीत? किमान जे महाराष्ट्रातली महत्वाची शहरं आहेत तिथे तरी महिला सुरक्षित राहतील एवढी सुद्धा काळजी पोलिसांना का घेता येऊ नये? कारण गुन्हेगार हे वेगवेगळ्या क्षेत्रातले असतात, ते वेगवेगळे सावज टिपत असतात. या मुलींना एकाने हेरलं, तिच्या भोळेपणाचा फायदा घेऊन. ती मुलगी नोकरी करते, शिकते, पुण्यासारख्याच ठिकाणी शिकते, कुठली बस कुठे लागते हे माहीत असताना ती त्या तरुणासोबत का गेली हाही प्रश्नच आहे. पण शेवटी बाईची जात आहे. म्हणजे स्वारगेट सारख्या महत्वाच्या बस स्टँडमध्ये भले सकाळची वेळ असेल तरी पब्लिक असतेच तिथे, तिथे पोलीस बंदोबस्तही असायला हवा होता. किमान पोलिसांच्या धाकाने तिथे अशी गुंड प्रवृत्तीची माणसं तिथे भटकायला नको, तिथे कोणी नसेल, त्यामुळे हे गुंड असं अशी मोका साधतात, त्यांनी तो साधलाय. म्हणजे पुण्यात झालाय नाही, त्यामुळे म्हणजे धक्कादायकच एकूण प्रकार असतात. म्हणजे पुण्यात मुली पुणे मुलींसाठी सुरक्षित आहे असं सांगितलं जाते, असेलही, परंतु अशा घटना क्वचितच घडतात, तरी ज्या घडतात त्या धक्कादायक आहेत. म्हणजे ज्या तरुणाला पकडलं, ज्या ज्या तरुणाने एक गुन्हेगार कृत्य करून तो पळाला आहे, सापडेल तो, पण सध्या तरी तो फरार आहे. त्याच्या नावावर जबरी चोरीचे दोन गुन्हे आहेत, ऑलरेडी आहेत, याचा अर्थ तो गुन्हेगार आहे. मग गुन्हेगाराला भर सकाळी बस स्टँडवर फिरण्याची हिंमत कशी झाली असावी? पोलिसांचा धाक नाही, आजूबाजूला पोलीस आहेत, एवढा जरी धाक पोलिसांनी निर्माण केला तर लोकांचं कल्याण होईल. महिलांवर अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत, म्हणजे पुणेच नाही म्हणून देशाची परिस्थिती आहे, पण महाराष्ट्रात हे असं होत आहे.
म्हणजे गेल्या वर्षी पाचशे पाच बलात्कार झाले, त्याच्या आधीच्या वर्षात चारशे दहा बलात्कार झाले. म्हणजे पुणे एक ठीक आहे, शिक्षण शैक्षणिक माहेरघर वगैरे, ते क्राईम क्राईम सिटी सुद्धा झालेलं आहे. त्यामुळे हे शिक्षणासाठी किंवा नोकऱ्यासाठी जे बाहेरच्या मुली येतात त्यांनी आता अधिक सावध राहण्याची आवश्यकता आहे. बलात्कार आता समाज ज्या पद्धतीने विकृत विकृती वाढते आहे, भर सकाळी म्हणजे त्या त्या माणसाच्या मनात किती वासनांध असेल तो, भर सकाळी त्याला त्याच्या शरीरात वासनाच्या उकळ्या फुटत होत्या. याच्या समाज किती म्हणजे मुलींनी किती सावध राहिलं पाहिजे या घटनेवर आपल्याला एवढं सांगता येईल. मुली सावध झाल्या ते हे गुन्हेगार असली संधी साधू शकणार नाही. समाज सुरक्षित व्हावा यासाठी पोलीस तर पाहिजेतच, पण पोलीस किती पुरणार? पोलिसांची कार्यपद्धती जी आहे ती गुन्हा घडल्यानंतरची आहे, पण गुन्हा घडणारच नाही अशी सिस्टीम आज आजपर्यंत पोलीस यंत्रणा, पोलीस प्रशासन उभी करू शकलेली नाही. ती धाक, पोलिसांचा धाक हा एकच उपाय आहे आणि पोलिसांचा धाक संपलाय. त्यामुळे ही पोलीस गुन्हेगारांची हिंमत वाढली आहे. पुणेच नाही, भारतामध्ये हे चित्र आहे. दोन हजार एकवीसची आकडेवारी आहे. दोन हजार एकवीस मध्ये देशात एकतीस हजार बलात्कार झाले महिलांवर, म्हणजे रोज शहाऐंशी बलात्कार असं ही आकडेवारी आहे देशात. आणि एक दोन हजार एकवीसची आहे, म्हणजे चार चार वर्ष तीन वर्षापूर्वीची. माणूस शिकतो आहे, सुसंस्कृत होतो आहे, परंतु ही गुन्हेगारी वृत्ती जी आहे ती सुद्धा वाढते आहे. हे कसं रोखायचं? हे सरकार पुढे आव्हान आहेच. आम्ही चांगला समाज देऊ, महिलांवरचे गुन्हे होऊ देणार नाही वगैरे वगैरे सांगून सारे सत्तेत येतात, पण सत्तेत आल्यानंतर दिलेली आश्वासनं विसरतात.
आज भाजपची सत्ता आहे देशात, देशात म्हणजे देशात तर आहेच, महाराष्ट्रात किमान नागपूर, महारा पुणे, मुंबई, किमान या महानगरा नगरामध्ये तरी पोलिसांचा धाक दिसेल अशी यंत्रणा पोलीस का उभे करू शकत नाही? गृह खाते देवेंद्र फडणवीसांकडे आहे. त्यांचे मित्रपक्ष त्यांना घाबरतात. मित्रच काय, मित्रपक्षच काय, विरोधी पक्ष फडणवीसांना घाबरतात असं बोलले जाते. मग हे गुन्हेगार का घाबरत नाहीत कोणाला? गृह खातं फडणवीसांकडे आहे. एकूणच हे सर्व फ्रस्ट्रेटिंग प्रकरण आहे. म्हणजे सरकार महाराष्ट्रात आहे का असा खुळा प्रश्न एवढाच करावा असा वाटतो आपल्याला. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.